तू मुझे कबूल, मैं तुझे कबूल, तू मुझे कबूल, मैं तुझे कबूल, इस बात का गवाह खुदा, खुदा गवाह, खुदा गवाह.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! गावातील आणि पंचक्रोशीतील नागरिकांसाठी आनंदाची बातमी. SK Steel and Enterprises Phulsawangi यांच्या मार्फत आपल्या गावात घेऊन आलेलो आहोत घरगुती आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंची महाबचत ऑफर. हो हो, आपण बरोबर ऐकलात. घरगुती आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंची महाबचत ऑफर.
हो कोई गुलाम चाहे बादशाह, इश्क के बगैर जिंदगी गुनाह.
LED TV, कपाट, cooler, mixer, table fan, ceiling fan, gas शेगडी, करंट शेगडी, आरामदायी खुर्च्या, हीटर टाकी आणि इलेक्ट्रिक प्रेस.
वही वही बस ये सोच कर मैंने जान दी, यानी दिल दिया, गवाह खुदा, खुदा गवाह, खुदा गवाह.
आमच्याकडे सर्व प्रकारच्या वस्तू अगदी कमीत कमी किमतीत मिळतील आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सर्व वस्तू हप्तेवारी देखील मिळतील. हो हो, सर्व वस्तू हप्तेवारी देखील मिळतील.
आईना हूँ मैं, न तोड़ना मुझे, तोड़ना मगर न छोड़ना मुझे.
अधिक माहितीसाठी आजच कॉल करा. प्रोप्रायटर शेख मोहसिन फुलसावंगी, 9822289976. आता नाही तर कधीच नाही. घरगुती वस्तूंसाठी बेस्ट संधी.
वही तू मुझे कबूल, मैं तुझे कबूल.
तू मुझे कबूल, मैं तुझे कबूल.